नमस्कार, मी शिर्डीतून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. पुढच्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघनिहाय निवडणुकांचा निकाल बिबटे ठरविण्याची शक्यता आहे. एवढी मोठी दहशत बिबट्यांनी उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात निर्माण केली आहे. मागील विधानसभा निवडणुकीपूर्वी विखे पाटलांच्या लोणीमध्ये बिबट्यांनी हैदोस घातला, 2 मुलांना ठार केलं. मग रेस्क्यू टीम आल्या, वन विभाग खडबडून जागा झाला, ड्रोन आले, कॅमेरे आले, गन आले, काही बिबटे पकडले गेले, त्यात तो नरभक्षक बिबट्या पण असावा, विषय थांबला. आता काल परवापासून गेल्या 15 दिवसामध्ये बिबट्यांनी विवेक कोल्हे जे की भाजपचे नेते आहेत त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये म्हणजे येसगाव असेल, शिंगणापूर असेल, टाकळी असेल, लागोपाठ 3 घटना झाल्या. काल एका ऊस तोडणी कामगाराच्या मुलाचा त्या बिबट्यांनी बळी घेतला. म्हणजे गेल्या 2 महिन्यात 4 घटना, एका मुलाचा बळी काल रस्ता रोको विवेक भैयांनी केलं आणि मग तिथे आता वन विभागाच्या 30-40 जणांचं पथक दाखल झालं. मग मक्याचा शोध घेतला जातोय आणि बिबट्या सापडला का पाहिला जातो आहे. परंतु ह्या बिबट्याची कहाणी, बिबट्याच्या दहशतीची कहाणी फार इंटरेस्टिंग आहे. किती बिबटे उत्तरनगर अहिल्यानगर जिल्ह्यात आहेत याचा कोणालाही ठाव ठिकाणा नाही, पण कुत्रे दिसावे तसे बिबटे नजरेस पडत आहेत. गोदावरीचं खोरं, प्रवरेचं खोरं, मुळेचं खोरं, ऊसाचं दाट क्षेत्र, त्यामध्ये कुत्र्यासारखे बिबटे झाले हे वास्तव आहे. वन विभाग म्हणतो त्यांच्याकडेही अधिकृत आकडेवारी नाही. वन विभागाचे अधिकारी असं म्हणतात की 70 बिबटे कोपरगाव तालुक्यात आहेत. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 7 तालुके, 500 बिबटे. 2.5 वर्षानंतर त्यांची एक पिढी नवीन मैदानात येते असं जर गृहीत धरलं तर पुढच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांची संख्या 1000 झालेली असेल. भय इथले संपत नाही अशी परिस्थिती सध्या आहे. कुत्रे जनावरं पिंजऱ्यात आहेत आणि बिबटे मोकाट फिरतायत. रस्त्याने शाळेत जाताना मुलांना दहशत, शेतात शेतकऱ्याला जायला दहशत, शेतकऱ्यांवर हल्ले, शेतमजुरांवर हल्ले, मुलांवर हल्ले, बळींची संख्या वाढती आहे. पुढील 4 वर्षात काय होईल याची कल्पना नाही. रेस्क्यू टीमचे नाशिकचे म्हणजे रेस्क्यू टीम जी नाशिकला आहे, जी बिबट्या वन्यजीव पकडण्याचं काम करते, त्याचे अभिजित महाले माझ्याशी बोलताना असं म्हणाले की हा प्राणी बिबट्या हा वन्यजीव प्राण्यामध्ये अनुसूची 1 म्हणजे दुर्मिळ प्राण्यात आहे, प्राणी दुर्मिळ आहे, संख्या होणार आहे 1000. आता 500हून 1000 होणारी संख्या, प्रचंड दहशत, सूची बदलावी लागेल. उपद्रवी प्राण्यात त्याचं रूपांतर केलं तर मग लोक मार्ग शोधतील आणि कदाचित त्याच्यापासून बचाव करण्यासाठी त्याला मारतील. पण केंद्र सरकारचा कायदा बदलावा लागेल. पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या 3 जिल्ह्यात जनजीवन या बिबट्यांनी मुश्किल केलं आहे. आता नरभक्षक बिबट्या जर ओळखायचा असेल तर तो ठिपक्याहून ओळखता येऊ शकतो. प्रत्येक बिबट्याचे ठिपके वेगळे असतात. त्यासाठी जर त्याने लागोपाठ 2-3 दिवस प्राणी मारले, माणसं मारले तर तो नरभक्षक आहे असं गृहीत धरायचं. मग कॅमेरे लावायचे, कॅमेऱ्यात त्याचे टिपके लक्षात आले की त्या ठिपक्यावरून त्याची ओळख पटून नेमका नरभक्षक पकडला गेला की नाही हे कळतं. नाहीतर इनोसंट बिबटे पकडले जातात, नरभक्षक तसाच राहतो. आपल्याला वाटतं बिबट्या पकडला गेला, नरभक्षक मात्र पुन्हा प्राणी भक्षण करायला सुरुवात करतो. मग त्यासाठी आधी कॅमेरे लावावे लागतात. दुसरी गोष्ट अशी, ज्या प्राण्यावर हल्ला केला तिथे तो 24 तासापासून ते 3 दिवसापर्यंत कधी येऊ शकतो. ज्या प्राण्यावर त्यांनी हल्ला केला त्याचे स्वॅब घेतले आणि पकडलेल्या बिबट्याचा स्वॅब घेतला, DNA जुळवला तर नरभक्षक आहे का नाही याची खात्री पटते. इतकी ही प्रोसिजर अवघड आहे. आता दुसरा एक मुद्दा आहे की 500 किलोमीटरवरून बिबट्या परत येतो. आता हे बिबटे नेमके कुठे सोडले जातात? जर 500 किलोमीटरवरून तो परत येत असेल तर तो जिथे सोडला जातो तिथून तो हमखास प्रवास करत येथे येतो. रस्त्यात अपघात झाला तरच, नाही तर तो इथे येईपर्यंत दुसरा बिबट्या त्याच्या परिसराचा ताबा घेतो, त्याच्या राज्याचा ताबा घेतो. त्यातून बिबट्यांमध्ये संघर्ष होतात, त्याची ही झळ मानवी जीवनाला बसते. आता मुद्दा असा आहे की जर पुढच्या 4 वर्षात उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात वन विभागाने सांगितल्याप्रमाणे 1000 बिबटे होणार असतील तर मग काय होईल? एकच होईल की उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या अजिंठ्यावर बिबटे असतील आणि जो उमेदवार बिबट्याचा बंदोबस्त करून दाखवेल, म्हणजे आताचा आमदार, त्यालाच लोक मतं देतील. आणि असे जर वारंवार हल्ले होत राहिले तर हे बिबटे न जाणो कदाचित पुढच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल बदलू शकतील. मी या व्हिडिओसोबतच स्क्रीनवर जो व्हिडिओ दाखवतो आहे त्याची मी पुष्टी करत नाही, परंतु तो दिवस आता लांब नाही हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. मी या बिबट्याच्या दहशतीचं जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.